सांगलीतील चांदोली धरण चार महिन्यांपासून अंधारात, वीज वाहिनी बंद. शिराळा तालुक्यातील चांदोली धरणाचे बांधकाम पंचवीस ते तीस वर्षापूर्वी झालेलं आहे. मात्र आजपर्यंत एकदासुद्धा धरणावरील रस्त्यांची डागडुजी केलेली नाही. धरणावरील यंत्रसामग्री जुनाट झालेली आहे आणि त्यामुळे चाळीस वर्षांपूर्वीचेच रस्ते आहेत, त्यांची आता दुरावस्था झालेली आहे. धरणाला चार वक्राकार दरवाजे आहेत. प्रत्येक पावसाळ्यात पाणी पातळी वाढली की या दरवाजातून पाणी सोडलं जातं. हे दरवाजे उचलण्यासाठी उच्च विद्युत दाबाची आवश्यकता असते. मात्र यासाठीचा ट्रान्सफॉर्मर सांडव्यापासून एक किलोमीटर अंतरावर आहे आणि या अंतरामुळे विद्युत दाब कमी प्रमाणात उपलब्ध होतो. परिणामी दरवाजे मध्येच बंद पडतात. त्यामुळे सध्या प्रशासनाने येथे जनरेटरची व्यवस्था केली, मात्र ती व्यवस्था कायमस्वरूपी पर्याय नाही. त्यासाठी हा ट्रान्सफॉर्मर जवळच असणं गरजेचं आहे. ऐन वेळेला जनरेटर बंद पडला तर वक्राकार दरवाजे चालू अथवा बंद करताना व्यत्यय निर्माण होऊन दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. धरणावरील पथदिवे पूर्णतः बंद आहेत. महावितरणाकडून उच्च दाब तेहतीस केव्ही लाईन स्वतंत्र दिलेली असून मागील कित्येक महिन्यांपासून तेहतीस केव्ही ट्रान्सफॉर्मर बंद असल्याने धरणावर अंधाराचं साम्राज्य असतं. सुरक्षेच्या दृष्टीने धरणावर बसवलेले सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा बंदच आहेत. त्यामुळे दोन्ही तालुक्यांच्या सीमेवर सुरक्षेसाठी असणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही कसलीही व्यवस्था धरण प्रशासनाने पुरवली नसल्याने मोठा धोका आहे. महती कंपनीच्या विद्युत केंद्रातून जिल्ह्यात तात्पुरत्या स्वरूपात वीज घेऊन SANGLI जिल्ह्यातील सुरक्षा चौकीला रात्रीच्या वेळी अंधारातून उजेडात आणण्याचा केविलवाणा प्रयत्न केला जात आहे. Bureau report, S B N Marathi, Shirala.